सुरुवात त्या एकमेव निर्मिकाच्या नावानं ज्याने हे विश्व निर्माण केलं. आदाब, मी अब्दुल मुजीब. Divya Sandesh या यूट्यूब चॅनलवरील जीवन जगण्याची कला या माझ्या कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. बंधूंनो, विश्वनिर्मिक आणि जीवन उद्देशाला ओळखल्यावर त्या उद्देशानुसार स्वाभाविक जीवन जगून कसे आत्मसमाधान मिळवता येते, संतुष्ट जीवन जगता येते, हे आपण येथे पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आपला विषय आहे रागावर नियंत्रण. एका व्यक्तीने पैगंबरांना म्हटले की पैगंबरांना मार्गदर्शन करा. पैगंबर म्हणाले, रागावर नियंत्रण ठेवा. राग अनेक वाईट गोष्टींना जन्म देतो. उदाहरणार्थ, रागाच्या भरात व्यक्ती शिवीगाळ करते, भांडण करते, नातेसंबंध तोडते आणि अशा गोष्टी बोलते जे नंतर त्यासाठी अनेक दुःख, समस्या आणि चांगल्यापासून वंचित राहण्याचे कारण बनतात. रागाच्या भरात माणूस गर्विष्ठ आणि कृतघ्न बनतो, जे मोठ्या पापापैकी एक आहे. रागाच्या भरात माणसात बदला घेण्याची इच्छा निर्माण होते. मग तो बदला घेण्यासाठी अनेक चुकीच्या गोष्टी करतो. रागाच्या भरात एखादी व्यक्ती फक्त चुकीचीच कामे करते, ज्यासाठी त्याला नंतर पश्चाताप करावा लागतो. याशिवाय रागाच्या अतिरेकामुळे माणूस अनेक असाध्य मानसिक आजारांनाही बळी पडतो. त्यामुळे माणसाने राग टाळावा. रागासाठी पैगंबरी उपाय. सुलेमान इब्न सुरद कथन करतात की दोन लोक पैगंबरासमोर भांडत होते. एकाचे डोळे लाल झाले आणि त्याच्या शिरा फुगायला लागल्या. अल्लाहचे पैगंबर म्हणाले, मला एक असा मंत्र माहीत आहे की जर त्याने ते म्हटले तर त्याचा राग निघून जाईल. ते आहे अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, म्हणजे मी अल्लाहच्या आश्रयात येतो शैतानापासून. प्रिय पैगंबरांची दुसरी पद्धत अशी की जेव्हा राग येतो तेव्हा काहीही बोलू नये, काहीही करू नये, फक्त शांत असावे. अब्दुल्लाह बिन उमर कथन करतात की पैगंबर म्हणाले, जो शांत राहिला तो वाचला. एकदा पैगंबर म्हणाले, राग आल्यावर थंड पाण्याने वुजू करा, म्हणजे हात पाय चेहरा धुवून घ्या. मुस्लिम बांधव दिवसातून पाच वेळा नमाज पठण करण्यापूर्वी वुजू करतात. आता या आपण पाहूया रागाचा मानसोपचार. माणसाला राग कधी येतो? जेव्हा एखादी गोष्ट त्याच्या इच्छेविरुद्ध जाते, एखादे काम किंवा परिस्थिती त्याची इच्छा किंवा आशेशी जुळत नसेल तर त्याला राग येतो. माणसाने चार गोष्टींचा विचार केला आणि स्वतःला समजावले तर त्याचा राग निघून जाईल.
नंबर एक, हा विचार करावा की हे जग माझ्या इच्छेनुसार चालत नाही, तर अल्लाहच्या इच्छेनुसार चालते. आपण अल्लाहचे दास आहोत आणि त्याच्या निर्णयांना आम्ही बांधील आहोत. नंबर दोन, विचार करा की राग हा कोणत्याही समस्येवर उपाय नाही, कारण जर तुम्ही रागाने समस्येला सामोरे गेलात तर समस्या अधिकच बिघडेल. म्हणून कृपया धीर धरा, आराम करा, समस्येवर उपाय शोधा. देवाच्या इच्छेनुसार समस्येवर योग्य उपाय सापडेल. नंबर तीन, रागाच्या भरात जे काही बोलले किंवा केले जाते ते नंतर पश्चातापाचे, अनेक दुःखांचे, त्रासाचे आणि चांगल्यापासून वंचित राहण्याचे कारण आहे, असा विचार माणसाने केला पाहिजे. त्यामुळे राग आल्यावर गप्प बसणे चांगले. नंबर चार, रागाच्या भरात बोललेले शब्द किंवा कृती अल्लाहला कायमचा क्रोधित करू शकतात आणि आपले जग आणि परलोक नष्ट करू शकतात. त्यामुळे राग आल्यावर गप्प बसणे चांगले. या चार गोष्टी तुम्ही वेळोवेळी स्वतःला समजावून सांगत राहिल्यास राग कमी होईल. बहुतेक घरात सासू, सून, पती, पत्नी, आई, वडील, मुले यांच्यातील कटुता आणि परकेपणा रागामुळेच होतो. जेव्हा कोणी आपल्याला काही आक्षेपार्ह बोलतो तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष केले पाहिजे आणि गप्प बसले पाहिजे. जशास तसे प्रत्युत्तर देऊन कोणी शूर होत नाही. उलट रागाच्या भरात जो शांत राहतो तोच अल्लाहची सुवार्ता घेण्यास पात्र आहे. अल्लाह म्हणतो, पवित्र कुराणच्या श्लोक आहेत की अल्लाह त्यांना आवडतो जे प्रत्येक परिस्थितीत आपली संपत्ती खर्च करतात, मग ते गरीब असोत किंवा समृद्ध. जो राग दूर करतो आणि इतरांच्या चुका माफ करतो. राग, सुडबुद्धी, उद्धटपणा, वाईट भाषा इत्यादी दुर्गुण टाळले तर अनेक विवाहित जीवन घटस्फोटापासून वाचतील आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि भरभराट येईल. ते आनंदी जीवन जगण्याची कला आत्मसात करतील. मी आता इथेच थांबत आहे. लवकरच पुन्हा येईन तुमच्या भेटीला एक नवीन विषय घेऊन, नवीन सद्गुण घेऊन. तोपर्यंत आपल्यापैकी जर कोणी आमच्या Divya Sandesh या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करावं, म्हणजे पुढील व्हिडिओ अपलोड होताच याची नोंद आपल्यापर्यंत पोहोचेल. अल्लाह हाफिज, म्हणजे अल्लाह आपला संरक्षक होऊ द्या.